नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज करायची आहे मस्तपैकी हरभऱ्याची भाजी. बघू शकताय, ही भाजी मी छान निवडून धुवून आणि थोडीशी चिरलेली आहे, कारण का मोठी असते ना. बघू शकताय, आणि कारण काय चांगलीच निवडायची, कारण ह्याच्यात आळ्या असतात. झटकून चांगले निवडलेली आहे, धुतलेली आहे आणि चिरलेली आहे. त्याच्यात टाकण्यासाठी घेतलेलं आहे आपण हरभऱ्याची भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची आणि कांदा. मी कांद्याची फोडणी देते, तुम्हाला आवडत असलं तर लसणाची फोडणी द्यायची, कारण का दोन्ही पण यानं छानच लागते. असं आहे मस्तपैकी. आणि मला ही खूप आवडते, ऑल टाईम फेवरेट माझी भाजी हरभऱ्याची भाजी. चला, आणि काय काय म्हणजे इथं गॅस सुरू आहे, पण तेल टाकूया, मग गप्पा मारूया. तेल टाकलं, आपल्याला आवडीनुसार टाकायचं तेल. पळ्या दोन पळ्या. आहा, तेल टाकलेलं आहे. ही भाजी की नाही काय करायचं, न धुता असं शेतातून काढून आणली की नाही, ती न धुता करतात, त्याची वेगळी टेस्ट असते. ती मी खाल्लेली आहे लहानपणी, पण आपण बाजारातून आणतो ना, धुतल्याशिवाय कराय म्हणजे खरे पर्यायच नाही, म्हणजे धुतलीच पाहिजे. कांदा टाकून घेते, कारण का इकडे गॅस सुरू होता. कांदा टाकलेला आहे. काय दुसरं टाकू नका, फक्त मीठ, तिखट, फोडणी कांद्याची आणि भाजी, मस्त चव येते. काय सागर संगीत करायचं नाही, साधी सिंपलच भाजी छान लागते. कांदा चिरला म्हणजे कांदा भाजला का आपण ही टाकूया. बघू शकता किती छान आहे, <laughs> एकदम हिरवी हिरवी आहे की नाही. बघू शकता कांदा झालेला आहे. होत आलेला आहे कांदा, आपण डाळ टाकूया त्याच्यामध्ये. बघू शकता चला डाळ टाकूया. हाताने टाकायला लागेल, <laughs> एक हातात फोन आहे. कांदा जास्त करपू द्यायचा नाही, थोडासा ओला असला तरी चालते, छान लागतं कुर्रम कुर्रम.
डाळ तेलात परतून घेऊया थोडंसं. आणि भाजी टाकून घेऊया. हा हा, भाजीला मीठ आताच टाकायचं नाही, कारण काय शिजल्यानंतर थोडीशी होती, वाटते आपल्याला जास्त, टाकतो आपण मीठ. पाणी 60 रुपये पावशेर आणली, 60 रुपये पावशेर. महाग असते ना, तोडायला पण त्रास होतो ना. हे आता थोडी होऊ द्यायची तेलामध्ये, मग मीठ टाकायचं. हा हा हा, फोडणीचा खमंग सुटलेला आहे मस्त. काय काय नाही, पान नाही जरा काळपट, थोडंसं मी टाकून घेते, कारण मीठ आणि आपल्याला आवडते त्यानुसार तिखट. झाकून अजिबात ठेवायचं नाही, कारण का भाजीला पाणी खूप सुटतं. अशी करायची मस्तपैकी हरभऱ्याची भाजी. आता हे पाणी आटलं का एवढी पण असं बघा केवढीशी झाली. <laughs> कढई कढई भरून होते की नाही. हा हे बघ, आता ही पाणी आटलं का आपली खाण्यासाठी भाजी तयार. जर आवडत असेल तर थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालतोय, पण मला नाही टाकायचा. भाजीचा फ्लेवर जे आहे ते छान लागतं हे भाजी. बघू शकताय, या अशा पद्धतीनं मी करते भाजी. तुमची कशी पद्धत आहे? मस्तपैकी हरभऱ्याची भाजी. हे अजून तरी 5 मिनिट लागतील पाणी आटायला. 5 मिनिटात आपली भाजी तयार. आता हे मी मंद गॅसवर आपली शिजवून घेते, जास्त मोठ्या गॅसवर पण नको. चला, ही आहे माझी पद्धत भाजी करायची. तुमची कशी आहे? अशा पद्धतीने पण करा, छान लागते. चला, इसी बात पे धन्यवाद.